नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी पोहे भरून मानसीकडे देते आणि त्यानंतर तिला म्हणते की हे घे, हे पोहे आहेत ना, तू पुढे घेऊन जा आणि आकाश आणि वेदूला दे, तोपर्यंत मी येते. तितक्यातच आता मानसीला ती पुढे पाठवते आणि भूमीच्या फोनची रिंग वाजते. आता भूमी फोन बघते आणि म्हणते की भानुशाली वकील, भानुशाली वकिलांचा मला सारखा सारखा फोन येतोय, आता मी काय करू? त्याच वेळेला तिच्या डोक्यामध्ये नीलांबरीची वाक्य येतात. नीलांबरी तिला म्हणालेली असते की काहीही करून तू आता लवकरात लवकर लग्नाचा विचार कर आणि भानुशाली तुझ्यासाठी विचार करतायत. हे ऐकल्यानंतर ती विचार करते की आता या माणसाला मी फेस तरी कसं करू? तितक्यात त्याचा फोन येतो आणि फोन आल्यानंतर तो म्हणतो की भूमी मॅडम, भानुशाली बोलत आहे. तेव्हा भूमी म्हणते की बोला ना. ती म्हणते की जरा कामात होते मी, काही अर्जंट आहे का? तेव्हा भूमीला तो म्हणतो की मला जरा आज तुम्ही प्लीज भेटू शकता का, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा भूमी म्हणते की आज ना जरा मला नाही भेटता येणार, कारण कसं आहे ना, मला आकाशचं जरा काम आहे, आकाशच्या पायाची एक्सरसाइज वगैरे घ्यायची डॉक्टरांनी दिले ती, त्याचा पाय शेकायचा आहे आणि आकाशची बालपणीची मैत्रीण आली आहे, त्याच्यामुळे मला वेळच नाही आहे. तेव्हा लगेच तो म्हणतो की आकाश आकाश किती वेळा त्या आकाशचं नाव घ्याल, त्याच्यामधून बाहेर पडायचं आहे की नाही? त्याच वेळेला भूमीला धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणतो की तसं नाही, मला भेटायचं होतं जरा, तुम्ही प्लीज तुम्ही त्या जरा कामातून वेळ काढून मला भेटू शकता का, कारण तुम्ही पूर्णपणे स्वतःला तिथे वाहून घेतलेलं आहे, इतकं काही त्या कामामध्ये वाहून घेण्याची गरज नाही आहे असं भानुशाली म्हणतो. त्याच वेळेला भूमी म्हणते की एक मिनिट, मला इथे पूर्ण आयुष्य घालवावं लागलं तरी चालेल, आकाशने माझ्या बाबांचा पाय बरा केला आहे म्हणूनच माझ्या त्याच्यासाठी पूर्ण आयुष्य जरी घालवावं लागलं ना तरीही काही नाही आहे. तेव्हा आता हे ऐकल्यावरती भानुशालीला राग येतो. तो म्हणतो की मी तुमच्या रिप्लायची वाट बघतोय. भूमी म्हणते की हो मी तुम्हाला कळवते आणि ती फोन ठेवून देते. तर इथे आजी वेदांगीची गप्पा सुरू असतात आणि त्याच वेळेला आता सगळीजणं खूप खुश असतात आणि मानसी येते आणि वेदूला पोहे देते आणि पोहे आणि आकाशला देखील देते. आजीला म्हणते की तुम्हाला हवेत का? तेव्हा आजी नको असं सांगते. त्यानंतर मग आता मानसी म्हणते की हे घ्या, खाऊन घ्या. तितक्यातच भूमी आलेलं लक्षात येऊन मग पौर्णिमा म्हणते की तुम्ही एवढ्या लहानपणीपासून मित्र आहात, खरंच खूप छान आहे. तेव्हा आजी म्हणते की वेदूची आई तर म्हणायची की बहुतेक हे दोघं मोठेपणी लग्न करतात की काय. तेव्हा पौर्णिमा म्हणते की खरंच तुम्ही दोघंही अगदी मेड फॉर इच अदर वाटता. आता तिचं हे वाक्य ऐकल्यानंतर भूमीला मात्र खूपच राग यायला लागतो आणि भूमी ही पौर्णिमा खेळी बघतच राहते. भूमीचा चेहरा पडलेला पाहून आकाशला देखील पौर्णिमाचा राग आलेला असतो आणि मानसीला देखील चीड येते की मुद्दामच ही सगळं पौर्णिमा असं कशाला बोलत आहे. तेव्हा वेदांगी म्हणते की अगं आजी असं काय बोलतेस काय तू? आकाश रागाने पौर्णिमाकडे बघत असतो.
नंतर मानसी पौर्णिमाला म्हणते की पौर्णिमा अगं पोहे दिले, चहाचं बघायला नको का, चल आपण दोघी चहा घेऊया. असं म्हणून आता ती तिला रागानेच हात धरून घेऊन निघून जाते. आणि त्याच वेळेला आता आजी म्हणते की काय गं खा ना वेदू पोहे. तेव्हा लगेच भूमी देखील म्हणते की हो तुम्ही प्लीज पोहे टेस्ट करा ना. तेव्हा लगेच वेदू म्हणते की अगं मला तुम्ही वगैरे असं आहोजाव का करतेस, मला तू बोल ना, मला छान वाटेल. आणि वेदांगी बोललीस तर आणखी छान. मग ती पोहे टेस्ट करते. भूमी म्हणते की काय झालं, बरे झाले नाही आहेत का? तेव्हा तिच्याजवळ ती येते आणि भूमीच्या हाताला किस करत म्हणते की वाव खरंच खूप आउटस्टँडिंग झालेत पोहे. तुला माहिती आहे अमेरिकेत राहून राहून मी इतकी पकले होते ना, हे सगळं खायला खूप मिस करत होते मी आणि फायनली मला तुझ्या हातून इतके सुंदर पोहे मिळालेत, खरंच तुझ्या हाताला खूप भन्नाट चव आहे गं. तेव्हा लगेच हे ऐकल्यानंतर आकाश हा हसायला लागतो. नंतर भूमी म्हणते की काहीच हरकत नाही, आता तुम्ही इथे आहात ना इंडियामध्ये, तर तुमच्यासाठी रोज मी डबा पाठवत जाईन, काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा वेदांगी हसायला लागते आणि म्हणते की डबा? तेव्हा आकाशही हसतो. आजी म्हणते की अगं डबा कशाला, ती आपल्या इथेच थांबेल, मग तेव्हा ती तुझ्या हातचं जेवण खाऊ शकेल ना. लगेच पुढे ती म्हणते की हो ना, मला खरंच हिच्या हातचं जेवण खूपच आवडलं. तितक्यातच आजी म्हणते की वेदू चल चल लवकर पोहे खाऊन घे, तुला आवडलेत ना. आणि भूमी आता त्यांच्याकडे बघतच राहते, त्यांचा असा मोकळेपणा पाहून तिला खूपच हेवा वाटतो. खाली आल्यावर पौर्णिमा मानसीला म्हणते की अगं माझा हात सोड, इतका घट्ट हात धरून का आणलंस मला? मानसी म्हणते की अगं तुला काही कळतं की नाही, भाऊजी आणि भूमिताईचं लग्न झालेलं असून तू असं कसं बोलू शकलीस त्यांना की मेड फॉर इच अदर आहेत म्हणून. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते की अगं तसं नाही, माझ्या तर ना मिलीच्या लक्षातच राहत नाही की आकाश जिजूंचं आणि भूमिताईचं लग्न झालं आहे. काय ना भूमिताई विसरले म्हणून मला पण हल्ली याचा विसरच पडलाय. मानसी आता तिथून निघून जाते. नंतर पौर्णिमा या सगळ्याची मजा घेत असते. आता वेदांगी फोटो दाखवत म्हणते की किती छान आलेत ना फोटो दोघांचे. तेव्हा आजी म्हणते की हो खरंच खूप छान. आता वेदांगी म्हणते की बरं मला निघावं लागेल हॉटेलवरती. तेव्हा आकाश म्हणतो की हॉटेलला कशाला राहतेस, तू इथेच येऊन राहा. आणि त्याच वेळेला वेदू म्हणते की हो बघते मी. ते नंतर भूमी खाली उतरते आणि ती विचार करते की हे सगळं माझ्या बाबतीत काय घडत आहे, मी आकाशच्या बाबतीत पॉझिटिव्ह होते का, मीच फक्त त्याची मैत्रीण असावी असं मला वाटतंय का. तितक्यात अथर्व येतो आणि वेदूला भेटून म्हणतो की अगं किती दिवसांनी भेटलीस. तेव्हा ती म्हणते की वाव अथर्व हँडसम झालायस हा, आणि तुझी बायको पण मस्त आहे प्रिटी. तेव्हा तो म्हणतो की प्रिटी वगैरे काही नाही आहे आणि हळूवारही काही नाही आहे, मा रागवली ना की अशी सपासप वार करते ती. तेव्हा लगेच पुढे हसायला लागून ती म्हणते की बरं ठीक आहे चल आकाश मी निघते, आणि ती निघून जाते. नंतर अथर्व म्हणतो की बरं आकाश हे बघ मी आज सगळे डिटेल्स पाहिलेले आहेत, आपले रिपोर्ट्स आउटलेट वगैरे सगळं काही पाहून घेतलं आहे सुरुवात करण्यासाठी. तेव्हा इतक्यात अभिजित येतो आणि म्हणतो की कदमांनी फाईल दिली आहे, व्हॅल्युएशन आणि रिमार्क्स हवेत. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ अथर्व, हेच तुझं सुरुवातीचं काम, हे सगळं कर, मी तुला माझं गायडन्स तर देतोच.
नंतर अभिजित विचार करत असतो की बरं आहे याचं, मी आत्तापासून काम करायला सुरुवात केली याने आणि माझा पत्ता कट होणार जर याला जबाबदारीची कामं देणार तर मलाच काहीतरी केलं पाहिजे. नंतर आता आकाश हा फोटो बघत बसलेला असताना तो विचार करतो तो वेदूचा. भूमी येते आणि त्याचे पाय शेकायला सुरुवात करते. तेव्हा आकाश म्हणतो की अगं भूमी, तू कधी आलीस, माझं लक्षच नव्हतं. तेव्हा भूमी म्हणते की हो, साहजिकच आहे ना लक्ष नसणं. तेव्हा आकाशला तो म्हणतो की काय झालं आहे. तेव्हा आकाश म्हणतो की इथे बाजूला बस आणि मी बघ तुला काय दाखवतो ते. आकाश आता तिला फोटो दाखवत म्हणतो की हे बघ, वेदूचे फोटो आहेत, छान आलेत ना, मगाशी तिने बसलेले असताना काढलेत. भूमी म्हणते की कधी काढलेले आहेत हे फोटो. तेव्हा तो म्हणतो की आता तू मगाशी आमच्यासाठी खायला बनवायला गेलीस ना त्यावेळेला काढलेत. तेव्हा भूमीच्या चेहऱ्यावर नाराजी दिसते. आकाश आता बघत म्हणतो की ब्युटिफुल. भूमी त्याच्याकडे पटकन बघते आणि म्हणते की काय झालं आहे. आकाश म्हणतो की नाही, खरंच खूप सुंदर आलेत ना फोटोज हे सगळं. वेदू ना वेदू म्हणजे खरंच मला ना कधी कधी तिला वेदू नाही तर वेडू बोलावंसं वाटतं. तिचं नावच चुकीचं ठेवलं आहे, वेदांगी ठेवलं पाहिजे होतं. आणि खरंच ती अशी आहे ना की ज्याच्याबरोबर कंपनीला असेल ना त्या माणसाला कधीही बोर होणार नाही, असं सगळं म्हणून तो तिचं कौतुक करायला लागतो. आणि त्यानंतर आता भूमी म्हणते की ठीक आहे, तुझा पाय शेकून देतो मी. आकाश आता वेदांगीबद्दल बोलत राहिलेला असतो आणि भूमीचा मात्र मेसेज येत असतो आणि भूमी बघते तर भानुशालीचा मेसेज येतो. आकाश विचार करतो की भूमी इतकी डिस्टर्ब का आहे आणि हा भानुशाली हिला इतके सारखे सारखे मेसेज का करतोय. भानुशाली तिला मेसेज करतो की मला तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही रिप्लाय दिला नाहीत. त्याच वेळेला ती रिप्लाय देते की आज मला काही भेटता येणार नाही. मग तो मेसेज टाकतो की मी तुमच्या बंगल्याच्या खाली येतो आहे. तेव्हा भूमी म्हणते की नाही, मला खाली उतरता येणार नाही, मी येणार नाही. हे ऐकल्यावर भानुशाली म्हणतो की भूमी सरळ सरळ नकार देते भेटायला, आता मी काय करू, असा विचार त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असतो. आणि त्यानंतर अथर्वने त्याचं काम व्यवस्थित केलेलं असतं. आकाश काही फाईल चेक करत नाही आणि कदमला म्हणतो की हे घ्या, हे व्हॅल्युएशनचे आणि रिपोर्ट आहेत, आपल्या कंपनीमध्ये सबमिट करून टाका अकाउंट डिपार्टमेंटला. तितक्यात कदम जाता जाता फाईल बघतात आणि म्हणतात की साहेब जरा तुम्ही ही फाईल चेक करून घेता का. तेव्हा आता आकाश ती फाईल चेक करतो आणि म्हणतो की काय, मी आकाशला अथर्वला सगळं केलं होतं एक्सप्लेन, काय प्रॉब्लेम झाला आहे. तेव्हा आता तो फाईल बघतो आणि म्हणतो की आकाश काय झालंय. तेव्हा आकाश फाईल बघून म्हणतो की हे बघ अथर्व, तू सगळं चुकीचं दिलंयस, व्हॅल्युएशन तर आहे त्याप्रमाणे रिमार्क्सही चुकीचेच आहेत. त्यानंतर पौर्णिमाने हे सगळं काम केलेलं असतं. पौर्णिमाने ती फाईल चेंज करून आकाशच्या गेल्यानंतर अभिजित आल्यानंतर ती फाईल चेंज करून टाकलेली असते. आणि अभिजित म्हणतो की ही फाईल गहाळ केली तर आकाशला संशय येईल, जशी हनुमानाची वस्त्र गायब केल्यावर आला होता. मग आता आपण हे फाईल चेंज करूया आणि पेपरच चेंज करून टाकू.
मग आता आकाश अथर्वला ओरडून म्हणतो की हे काय आहे, हे कसं काम केलंयस तू? अरे ह्याच्यामध्ये सगळे रिमार्क्स चुकीचे आहेत आणि सगळं मी तुला इतकं एक्सप्लेन करूनही तुला समजलं नाही. आकाशवरती आता तो बघत राहतो आणि आकाश हा अभिजितला नाराज झालेला असतो. त्यानंतर पुढच्या भागामध्ये भूमी म्हणते की हे बघ, जर दोन व्यक्ती एकमेकांशी रुसल्या किंवा भांडल्या आणि त्यांच्यामध्ये जर रुसवा असूनही त्यांना एकमेकांची खूप आठवण येत असेल आणि त्यांना वाईट वाटत असेल तर ते नातं तितकंच शुद्ध आहे असं समजायचं. त्या नात्यामध्ये खूप पवित्रता आहे आणि एकरूप आहे ते नातं. मग आता अथर्व आणि आकाश हे एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि आकाश आता अथर्वला मिठी मारतो आणि माफ करून टाकतो. तर इथे पौर्णिमा खूपच खुश असते आणि भूमीचं आता वाट लागणार आहे तिला पुरतं समजलेलं असतं, म्हणूनच ती आता खूपच जास्त आनंदामध्ये असते. त्यानंतर इथे भानुशाली हा भूमीला फोन करत असतो आणि तिला त्याचा वैताग आलेला असतो. नंतर निलांबरी फोन करते आणि म्हणते की काय तू कसला विचार केला आहेस की नाही, तुला लग्नाबद्दल बोलायचं होतं आणि तू काय केलंस, आता मी तुला समजायचं ते समजवलं आणि इथून पुढे तुला तुझ्या बाबांच्या स्वप्नाचा विचार करायचा आहे की स्वतःचा विचार करायचा आहे त्याचा जरा विचार कर. तुझं लग्न हे बाबांचं एक स्वप्नच आहे आणि ते कसं पूर्ण करायचं हे तुझ्यात आहे. आता निलांबरी भानुशालीला म्हणते की मी सगळं केलं आहे, आता पुढची बारी तुमची, आता जे काही करायचं आहे तुम्ही करायचं. आणि निलांबरी सांगितल्यानंतर भानुशाली हा पूर्णपणे भूमीच्या तयारीत येतो आणि तिला गुलाब देऊन म्हणतो की Bhumi please will you marry me असं म्हणून तो तिला आता प्रपोज करतो. आणि आता भानुशालीने प्रपोज केल्यानंतर भूमीला त्या सगळ्याचा खूपच धक्का बसतो आणि भूमी त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.